चला तर मग आज मी माझ्या सासरचं होम टूर करवणार आहे. चला मग आपण हळूहळू जाऊया आपल्या छोट्याशा छोट्याशा बोळीमधून.
त्या गल्लीतलं मोठं घर, छोटं घर. पहिलेच एंट्री केल्या केल्या दिसत आहे आमचं किचन. इथं जे गणपतीच्या टायमाला किंवा आपलं दिवाळीच्या टायमाला आपण जे गडकिल्ले सजवतो त्यासाठी लागणारे बावले वगैरे त्यात भरून ठेवले पप्पांनी, म्हणजे डेकोरेशनचं सामान आहे थोडक्यात. इकडं किचन आहे, इथं देवा भांडे घेतोय आणि इकडं फ्रीज वगैरे ठेवले, इकडं भांडे ठेवलेले आहे. इकडे स्वामींचा छान असा फोटो लावलेला आहे वर. इकडे टॉयलेट आहे, इकडे बाथरूम आहे आणि मध्ये बेसिन ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं देवघर आहे, हे वर शिफ्ट होणार आहे का आताच घराचं काम झालंय, त्यामुळे सध्याला तरी काय ठेव म्हणजे इथंच ठेवले, कारण ते जड आहे आणि त्याला उचलायला पण जास्त जण लागतात. आणि नेतील हळूहळू. इथं सासूबाईचं मटकीचं मटेरियल ठेवलेलं आहे. इथं नवरोबा करत आहे लिंबू सरबत आणि देवा त्यांची मदत करतो इथं. चला मग आता वर जाऊ आपण. दरवाजा लावून घेते म्हणजे देवा पळणार नाही. इथून आहे आमचा छोटासा जिना. इथे एक नाही का गॅलरी केलेली आहे, पण इथे सीड्या बाकी करायच्या. थांबा, तुम्हाला दाखवते. इथं सीड्या करायच्या आहे. इथं पण एक स्पेस आहे असा भरपूर मोठा गॅलरी सारखा. त्यानंतर हा आहे सेकंड फ्लोअरला आमचा हॉल. बघू शकता, छान असा सूर्यप्रकाश पण येतो. इकडे छान असे बावले वगैरे लावलेले आहे आणि इकडे गॅलरी ती पण दाखवते तुम्हाला. इथे छान असा हॉल आहे. एक साईडला टीव्ही ठेवला आहे, स्वामी ठेवलेले आहे इथं सुद्धा. जास्त कोणी वर येतच नाही. आणि अजून वर जाऊ आपण. त्याच्या आधी इथं आमची गॅलरी, इथून सगळं बाहेरचं दिसतं. मी ते काय बाहेर जात नाही, आता वर जाऊ. आता आपण आपल्या थर्ड फ्लोअरला चाललोय. इथं पण ही फ्रेम आहे. थर्ड फ्लोअरला वर पत्र आहे, टेन आहे. पप्पा इथं झोपले. इथे आहे छोटासा बेडरूम, जिथं सध्याला स्टोर रूम आहे. आणि इथं पप्पा फॅन लावून. अशा पद्धतीचं आमचं हे छोटंसं घर आहे. आणि जे एक राहिलं, इथं जशी फ्रेम आहे तशी खाली पण एक आहे. खूप साऱ्या फ्रेम आहे आमच्या घरात. इथं पण एक आहे, इकडं पण आहे, इकडं पण आहे, इकडं पण आहे. आणि ही फर्स्ट फ्लोअरवरून वर येताना म्हणजे हॉलच्या तिथे येताना ही एक फ्रेम आहे. याला लाइटिंग वगैरे सगळं आहे खूप छान. आता याचं बटन खाली आहे.
हे बघा, हा देवा कसा येतोय. तर कसं वाटलं आमचं छोटंसं घर, कमेंट करून नक्की सांगा. छोट्याशा जागेमध्ये 3 रूमचं हे घर आहे आमचं, थोडक्यात 1 BHK. ए खाली ये. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.